आम्ही हक्कासाठी लढू, आम्ही एकच मागणी.
आणि ह्या महामार्गावरती हा जो ब्रिज आलेला आहे, म्हणजे कुठला असं नियम आहे म्हणतात की कुठलाही जो ओव्हरब्रिज आहे हा ओव्हरब्रिज महामार्गाला टच करता येत नाही, तरी सुद्धा हा कुठल्या नियमाखातीर या ठिकाणी टच केला गेला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि टच केला तर केला, दुसरी महत्वाची गोष्ट आहे की त्यांना सोयीचं व्हायला पाहिजे, तो मार्ग बंद नाही व्हायला पाहिजे. म्हणून 8 लाख लोकसंख्या असलेल्या मुख्य वस्तीतील मुख्य भागातील मुख्य रस्ता बंद पाडणे हे अतिशय दुःखदायक बाब आहे.
उत्तर नागपूरचा फक्त हा रस्त्याचाच प्रश्न नाही, बाकीचेही प्रश्न आहेत जे आम्ही सगळे कोणत्याही पॉलिटिकल बॅनर खाली न येता फक्त सिनियर सिटीजन हे लोक एकत्र येऊन आम्ही आज लढा देत आहोत. इतके निवेदन देत आहोत शासनाकडे, प्रशासनाकडे, तो आम्हाला तिकडे बोट दाखवते, तो तिकडे बोट दाखवते. याचा अर्थ हाच होतो की शासन आणि प्रशासनाला उत्तर नागपूरशी काहीही देणं घेणं नाही.
अहो, नागपूरकरांना तुम्ही तो म्हणजे त्याच्या सोयीनुसार तुम्ही तयार करायला पाहिजे ना. हे इथं कोराडी आणि सावनेर आणि तिकडे काटोलवरनं लोक येतील त्यांच्याकरता पण तुम्ही सुविधा देणार आहात का? मग आम्ही लोकांनी कुठं जावं?
उत्तर नागपूरची जी लोकसंख्या आहे 8 लाख लोकसंख्येला बळी पडावं लागत आहे, कारण त्यांना पेट्रोल असेल, वेळ असेल, शाळेत जाणारी मुलं असतील किंवा एखाद्याला इमर्जन्सी जर आली, काही तब्येत खराब झाली, एखाद्याला हार्ट अटॅक आला तर अशा वेळेस त्यांना दवाखान्यात पोहोचवण्याचं काम जर करायचं असेल तर सदरमधून इतक्या ट्रॅफिकमधून आम्ही जनतेने फिरून यायचं का?
कामठी मार्गावरती जो डबल डेकर मार्ग नव्याने निर्माण झालेला आहे त्याला नोबेल प्राइज ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. आमच्या त्या नोबेल प्राइज वाल्यांना किंवा वर्ल्ड रेकॉर्ड वाल्यांना अशी विनंती आहे की तुम्ही वरतून गेले असाल, कधी एकदा ग्राउंड लेवलच्या रस्त्याने जाऊन बघावं, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की या रस्त्याला वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासारखा हा रस्ता आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे. गेल्या 3 वर्षापासून सलग उत्तर नागपूर म्हणजे 8 लाख लोकसंख्या असलेल्या उत्तर नागपूरचा मुख्य मार्ग बंद पाडून ठेवलेला आहे. ठीक आहे, एखाद्या वेळेस जर एखाद्या बांधकाम सुरू आहे आणि 5-6 महिने 2 महिने काही टेम्पररी जर रस्ता जर मार्ग बंद केलं तर मान्य आहे, परंतु हा जो मानकापूरवरून येणारा जो ब्रिज आहे हा ब्रिज हा बाहेरच्या लोकांसाठी आहे. कोराडी झालं किंवा सावनेर झालं किंवा तिकडचे जे MP कडचे जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी, आणि त्यांच्या सोयीसाठी उत्तर नागपूरमधल्या नागरिकांचे जे या महानगरातले नागरिक आहेत त्या नागरिकांना जर गैरसोयीचं होत असेल ते अतिशय दुःखदायक बाब आहे. हे कुठंतरी द्वेषातून हे सगळे प्रकार होत आहेत असं मला वाटते.
दुसरी महत्वाची गोष्ट आहे की हा महामार्ग आहे, हा एका काळामध्ये MP कडे जाणारा जबलपूर महामार्ग आहे आणि ह्या महामार्गावरती हा जो ब्रिज आलेला आहे, म्हणजे कुठला असं नियम आहे म्हणतात की कुठलाही जो ओव्हरब्रिज आहे हा ओव्हरब्रिज महामार्गाला टच करता येत नाही, तरी सुद्धा हा कुठल्या नियमाखातीर या ठिकाणी टच केला गेला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि टच केला तर केला, दुसरी महत्वाची गोष्ट आहे की त्यांना सोयीचं व्हायला पाहिजे, तो मार्ग बंद नाही व्हायला पाहिजे. म्हणून 8 लाख लोकसंख्या असलेल्या मुख्य वस्तीतील मुख्य भागातील मुख्य रस्ता बंद पाडणे हे अतिशय दुःखदायक बाब आहे. हे अतिशय द्वेषातून निर्माण केलेली भावना आहे. या उत्तर नागपूरमध्ये पुष्कळचे जे विद्यार्थी आहेत त्यांना शाळेमध्ये या भागामध्ये जावं लागते, पुष्कळचे कामगार आहेत त्यांना नोकरीसाठी या भागामध्ये जावं लागते आणि त्यांच्या गैरसोयीचं होते. म्हणजे जो रस्ता होता तो रस्ता बंद पडून आता हायवे रस्ता बंद पाडून सदरमध्ये आणि मंगळवारी मधल्या ब्रिजने जावं लागते. आणि सायंकाळच्या वेळेस जर आपण बघितलं तर एवढी ट्रॅफिक जमा होत असते तर त्या ठिकाणाहून 1 तास 2 तास माणूस समोर निघेल की नाही निघेल याची काही शाश्वत आहे. आणि त्यामुळे म्हणजे हे खरं पाहिलं तर हे राजकीय प्रतिनिधीचे प्रश्न आहेत, राजकीय प्रतिनिधींनी या सगळ्या गोष्टी समोर आणायला पाहिजे, परंतु राजकीय प्रतिनिधी कुणीही यावरती बोलत नाही. त्यामुळे सर्वसामान्य लोक, उत्तर नागपूरमधले सर्वसामान्य लोक ज्यांना ज्यांना या मार्ग बंद केल्यामुळे त्रास होत आहे ते सगळे लोक आज या ठिकाणी रस्त्यावरती उतरले आहेत. आमची सरकारला आणि प्रशासनाला हीच विनंती आहे की अजूनपर्यंत दुसरी मागच्या 2 वर्षापासून या रस्त्यासाठी सलग आम्ही फॉलोअप घेतो, परंतु कुठल्याही डिपार्टमेंटने या रस्त्याची जबाबदारी घेतलेली नाही. नॅशनल हायवे अथॉरिटीला जाऊन विचारतो तर ते बोलतात की NMC कडे, NMC ला जाऊन विचारतो तर ते बोलतात की PWD कडे. तर आता आमचा प्रश्न आहे की हा मुख्य या रस्त्याची जबाबदारी कुणाची हे जाहीर करावं आणि हा रस्ता लवकरात लवकर उत्तर नागपूरच्या नागरिकांसाठी खुला करावा, यासाठीच आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी आलेलो आहोत.
धरणे आंदोलनाचा उद्देश हा एकच आहे की गेल्या 3 वर्षापासून हा नागपूरचा, आपण उत्तर नागपूरचा महामार्ग म्हणतो, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला जोडणारा हा 100 वर्षापूर्वीचा महामार्ग प्रशासनाने ह्या फक्त एका कारणाकरता की आम्ही इथनं ओव्हरब्रिज बनवलं आणि ह्या ओव्हरब्रिज वरनं ज्या लोकांना याला जो त्रास होतो त्याच्याकरता म्हणून तुम्ही उत्तर नागपूरचा रस्ता बंद केलेला आहे. अहो नागपूरकरांना तुम्ही तो म्हणजे त्याच्या सोयीनुसार तुम्ही तयार करायला पाहिजे ना. हे इथं कोराडी आणि सावनेर आणि तिकडे काटोलवरनं लोक येतील त्यांच्याकरता पण तुम्ही सुविधा देणार आहात का? मग आम्ही लोकांनी कुठं जावं? आज उत्तर नागपूरला म्हणजे कित्येक तरी वस्त्या आहेत, वर्षानुवर्ष या वस्त्याची वाढ होत चाललेली आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, गाड्या घोड्या वाढलेल्या आहेत आणि हा एकमेव रस्ता, याच्या व्यतिरिक्त कुठला दुसरा रस्ता आहे का? उत्तर नागपूरला जायला कुठला दुसरा रस्ता आहे का? प्रशासनाने तशी सोय केली आहे का? हा ओव्हरब्रिज जो केलेला आहे हा ओव्हरब्रिज LIC वरनं चढलं की डायरेक्ट एकदम तुमच्या ऑटोमोटिव्हला उतरतो, त्याचा आम्हाला उत्तर नागपूरच्या लोकांना उपयोग काय आहे? या रस्त्याला कुठंतरी एक तर लँडिंग द्यायला पाहिजे होतं, ते सुद्धा तुम्ही दिलं नाही. तर हे उत्तर नागपूरवरती म्हणजे मुद्दा म्हणून, हा मुद्दा म्हणून तुम्ही उत्तर नागपूरच्या लोकांना त्रास देत आहात. उत्तर नागपूरच्या लोकांनी आम्ही शांत आहोत, आम्ही जास्त आंदोलन करत नाही, म्हणून त्याचा आमचा हा गैरफायदा प्रशासन घेत आहे, सरकार घेत आहे. आमचे प्रशासनातील अधिकारी म्हणा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आमचे लोकप्रतिनिधी. म्हणजे नवल वाटतं की आमच्या उत्तर नागपूरचा लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये म्हणजे त्या समृद्धी मार्गाबद्दल बोलतो, गोवा मुंबई महामार्गाबद्दल बोलेल, पण उत्तर नागपूरच्या मार्गाबद्दल अजिबात बोलणार नाही का हो? प्रशासनाने मान्य केलं नाही चूक झाली आहे म्हणून, मग चूक झाली तर दुरुस्त करा. ज्यांनी चूक केली त्याच्याकडे हा ज्याला जो खर्च झाला तो खर्च वसूल करा. करोडो रुपये तुम्ही खर्च करून तुम्ही इतक्या साध्याच्यानं म्हणता की आमच्याकडे चूक झाली म्हणून. हा जे चूक झालेली आहे, हा जो पैसा खर्च झालेला आहे, हा पैसा कुणाच्या खात्यातून जर कमी करणार आहात तुम्ही, कुणाकडनं वसूल करणार आहात? आमच्या जनतेकडनंच ना. म्हणून आमची मागणी आहे की हा जो रस्ता जो आहे हा रस्ता ताबडतोब ताबडतोब बंद करावा. त्यांना डायव्हर्शन दुसरीकडनं द्या, कुठून द्यायचा आहे तो तुम्ही तुमचा प्रश्न आहे.
हा धरणे आंदोलनाचा उद्देश एवढा आहे की आम्ही गेल्या 3 वर्षापासून उत्तर नागपूरला जोडणारा हा मुख्य मार्ग जो आहे बंद करून ठेवण्यात आलेला आहे. यामुळे उत्तर नागपूरची जी लोकसंख्या आहे 8 लाख लोकसंख्येला बळी पडावं लागत आहे, कारण त्यांना पेट्रोल असेल, वेळ असेल, शाळेत जाणारी मुलं असतील किंवा एखाद्याला इमर्जन्सी जर आली, काही तब्येत खराब झाली, एखाद्याला हार्ट अटॅक आला तर अशा वेळेस त्यांना दवाखान्यात पोहोचवण्याचं काम जर करायचं असेल तर सदरमधून इतक्या ट्रॅफिकमधून आम्ही जनतेने फिरून यायचं का? दुसरा प्रश्न म्हणजे आम्ही ज्या सरकार जे रस्ते बांधतं ते आम्ही भरलेल्या सर्वसामान्य जनतेने भरलेल्या टॅक्समधून बांधतं आणि हा रस्ता तुम्ही बांधून जर आमची सोय होत नसेल, गैरसोय होत असेल तर मग या पद्धतीच्या रस्त्याला अर्थ काय आहे? हा एक दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न माझा हा आहे की गव्हर्नमेंट रस्ते बांधतं चांगल्या आणि त्याचं डिझाईनच चुकत असेल आणि 8 लाख लोकसंख्येला याला बळी पडावं लागत असेल तर हे प्रशासनाचं फेल्युअर आहे, असं मी या ठिकाणी मांडेल की हे प्रशासनाचं फेल्युअर आहे. कारण आम्हाला असं वाटत होतं की हा काही दिवसासाठी बंद असेल, पण हा 3 वर्षापासून सतत बंद आहे आणि याची गैरसोय आम्हाला भोगावी लागत आहे. उत्तर नागपूरच्या जनतेला आम्हाला त्याचा दररोजच्या जीवनामध्ये त्याला बळी पडावं लागत आहे. म्हणून आम्हाला आमची अशी विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता इथून खुला करण्यात यावा. त्यांना पूल तोडायचा काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे, तो आमचा प्रश्न नाही. आमची मागणी ही आहे की आम्हाला हा रस्ता मोकळा करून द्यावा आणि आमची गैरसोय होऊ नये. कोणाला मेडिकल इमर्जन्सी आल्यावर त्यांनी काय करावं? हार्ट अटॅक येऊन घरी मरावं की चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन उपभोग घ्यावा? हा प्रश्न आम्ही या ठिकाणी करतो. वारंवार आम्ही निवेदनं दिली परंतु याच्यावर कोणी काही दखल घेतली नाही, म्हणून आज आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आम्हाला इथं उभं
मुख्य शहराकडून येऊन, बर्डीकडून येऊन हा मागच्या उत्तर नागपूरला जोडणारा हा मुख्य रस्ता आहे आणि हा राष्ट्रीय महामार्ग नंबर 7 होतात आणि या रस्त्याला म्हणजे मागच्या 2 वर्षापासून उत्तर नागपूरकरांसाठी बंद करून ठेवला आहे. त्या सगळ्या सर्व जनतेला असं सदर मार्गे जावं लागते, त्यामुळे सदरमध्ये ट्रॅफिक वाढले, ॲक्सिडेंट वाढले आहेत आणि याचा उपयोगच नाही. एकीकडे या इतक्या लांब ब्रिजसाठी आपलं गिनीज बुकचा वर्ल्ड रेकॉर्ड मिळतो आणि त्याचवेळी खालून जाणारा रस्ता बिलकुल असा म्हणजे जागोजागी अपघात होतात, जागो पाणी साचलं आहे, पुलाचं पाणी लोकांच्या अंगावर पडते, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होतात. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि हा आमच्या पैसा, जनतेच्या पैशातून हा असा उपयोग तोडणं, ज्यांना त्यांना जिथे जिथे वाटलं त्यांनी ते पूल गैरसोयीचं वाटलं, हा ते पूल त्यांनी तोडले आहेत. स्टेशन समोरचा पूल तोडला, तिकडे छत्रपती चौकातला तोडला आणि बरेच अशी तोडफोड हे सुरू आहे. म्हणजे आमच्या जनतेच्या पैशाचाच अपव्यय आहे. तर हे सर्व थांबवा आणि त्यांनी त्यांच्याकडे जे या बाबतीत एक्सपर्ट लोक आहेत त्यांनी याच्यावर विचार करून एक तोडगा काढावा आणि जनतेला जास्तीत जास्त याचा उपयोग कसा होईल, गैरसोय होणार नाही याच्याबद्दलच राहावं आणि आमचा रस्ता हा लवकर खुला करून द्यावा.
आमचा हा जो प्रश्न आहे रस्ता खुला झाला पाहिजे म्हणून, आम्हाला काही त्रास होत असेल, आज 3 वर्षापासून हा रस्ता बंद करून ठेवला आहे. तुम्ही आमच्या भावना समजू शकता. आज रात्री बेरात्री आम्हाला अडचण आली, आम्ही काय करायचं, कसं करायचं? आणि उत्तर नागपूरचा फक्त हा रस्त्याचाच प्रश्न नाही, बाकीचेही प्रश्न आहेत जे आम्ही सगळे कोणत्याही पॉलिटिकल बॅनर खाली न येता फक्त सिनियर सिटीजन हे लोक एकत्र येऊन आम्ही आज लढा देत आहोत, इतके निवेदन देत आहोत शासनाकडे, प्रशासनाकडे. तो आम्हाला तिकडे बोट दाखवते, तो तिकडे बोट दाखवते. याचा अर्थ हाच होतो की शासन आणि प्रशासनाला उत्तर नागपूरशी काहीही देणं घेणं नाही. बरं, आमच्या एरियातले उत्तर नागपूरचे जे काही लीडर्स असतील त्यांनी तरी थोडं समोर जाऊन शासनात आहेत, प्रशासनाच्या लोकांशी बोलून काही सोयी सुविधा उपलब्ध केल्या पाहिजे, तेही नाही. मग सिनियर सिटीजनने जायचे कुठे, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि ह्याच प्रश्नाकरता आज तुम्ही बघू शकता सगळे सिनियर सिटीजन एकत्र आले आहेत आणि ही पहिली वेळ नाही आहे, तर ही सतत कंटिन्यू हे काम सुरू आहे आमचं. माझं एकच म्हणणं आहे की उत्तर नागपूरचा हा जो रिझर्व्ह बँकेसमोरचा रस्ता बंद केला आहे तो त्वरित सुरू करा. गडकरी साहेबांनी जेव्हा मान्य केलं की हा रस्त्याचं डिझाईन चुकलं, मग जेव्हा डिझाईन चुकलं तर त्यांनी <clears throat> check नाही केलं का सुरुवातीला जेव्हा रस्ता बनला तेव्हा कोण इंजिनियर होता, काय होता, ह्या सगळ्या गोष्टी चेक करून रस्ता बनवायला पाहिजे होता ना. मग त्यांच्या लक्षात ही गोष्ट आली तेव्हाच हा सगळा मार्ग काम थांबवायला पाहिजे होतं. ते न करता त्यांनी काम सुरू केलं. हा जनतेचा पैसा आहे, टॅक्स पेयर, आम्ही टॅक्स पेयर आहोत सिनियर सिटीजन असलो तरीही. आणि तुमच्या आमच्या पैशाची तुम्ही अशी उधळपट्टी सुरू ठेवलेली आहे. एवढंही असताना आमच्यासोबत एवढा सापत्न भाव हे चुकीचं आहे. माझं एकच म्हणणं आहे की जे कोणी <clears throat> शासन प्रशासन आहे त्यांनी आमच्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे.